नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात kartik poultry farm हे आपल्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज आपला पक्षी पन्नास एकावन्न दिवसात झालेला आहे, म्हणजेच जवळजवळ एक दोन महिन्याच्या आसपास होत आला आहे पक्षी. आता हा पक्षी आपला पाचशेची बॅच होती, बॅच नंबर तीस, आणि यामध्ये आपण पाचशे पक्षी टाकले होते. त्यापैकी आपले दोनशे पक्षी विकले गेलेत. तर आता <coughs> तीनशे पक्षी राहिलेत मित्रांनो, आणि त्यापैकी एक पन्नास ते साठ ते सत्तर, जास्तीत जास्त सत्तरच्या आसपास मादी आहे, बाकी दोनशे ते सव्वा दोनशे नर आहे मित्रांनो. आणि याचं वजन, नराचं वजन आठशे साडेआठशे ग्रॅम आहे, मादी ही सहाशे ते सातशे ग्रॅमच्या आसपास आहे. जर कोणाला पाहिजे असल्यास मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, आपण संपर्क करू शकता. आणि मित्रांनो, ही कावेरी कोंबडी अंड्यासाठी एकच नंबर आहे. वर्षात जवळजवळ दोनशे वीस ते दोनशे चाळीस अंडं ही कोंबडी घालते मित्रांनो, आणि मांसासाठी सुद्धा एकदम खास आहे. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा. Kartik poultry farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. माझा जो फार्म आहे तो अहमदनगर, दौंड, बारामती या हायवेवर आहे. तर चला मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.